दिवाळीच्या ताटामधला सगळ्यात अवघड वाटणारा पदार्थ तो म्हणजे रव्याचा लाडू. पण अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. आजचा जो मी लाडू तयार केलेला आहे ना इथे पाकाचं टेन्शन आहे, बिन पाकाचा हा लाडू तयार होतो आणि हे लाडू एकदम खुसखुशीत तर होतातच आणि सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीचे हे लाडू तयार केलेले आहेत. बघा कसा छान मस्त हा लाडू तयार झालेला आहे. हे लाडू बघून तुम्हाला असं वाटणार नाही की हा पाकातला लाडू आहे की बिन पाकाचा आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात घाबरू नका. अशा पद्धतीचा लाडू बनवून बघा. दिवाळी स्पेशल हा लाडू मी तयार केलेला आहे. तयार केलेला लाडू तुम्हाला मी मोडून दाखवते, मग तुमच्या लक्षात येईल की हा लाडू कशा पद्धतीने झालेला आहे. बघा किती मस्त हा लाडू तयार झालेला आहे. तर नक्की तुम्ही दिवाळीमध्ये अशा पद्धतीचा लाडू बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी दिवाळी स्पेशल आहे. आज आपण दिवाळी स्पेशल पदार्थ करणार आहे तो म्हणजे बिनपाकाचा रव्याचा लाडू. हे लाडू इतके चविष्ट आहेत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तयार होतात. अगदी पेढ्यासारखे म्हणाल तरी चालेल, एवढे सुंदर हे लाडू तयार होतात. आणि वेगवेगळ्या टिप्स आहेत, मी हा व्हिडिओ पूर्ण तुमच्यासाठी सविस्तर कृतीसह घेऊन आलेले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या अगोदर आपण वेगवेगळे दिवाळीचे पदार्थ केलेले आहेत, तर सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळणार आहे. मग वेळ न घालवता आपण बिनपाकाचा रव्याचा लाडू कसा करायचा तो पाहूया. रव्याचे लाडू करण्यासाठी आपण पहिला तर साहित्यांचं प्रमाण बघणार आहे. एक तर आपण वजनी प्रमाणसुद्धा पाहणार आहे आणि वाटीचंसुद्धा पाहणार आहे. इथे बारीक रवा मी 2 वाटी घेतला, 1 वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. हे आपलं वाटीचं प्रमाण झालं. आता वजनी प्रमाण मी तुम्हाला सांगते. 500 ग्रॅम बारीक रवा घेतला म्हणजे अर्धा किलो घेतला, 300 ग्रॅम साखर घेतली आणि 150 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. हे आपलं वजनी आणि वाटी दोन्हींचं प्रमाण झालेलं आहे. आणि रवा नेहमी बघून घ्यायचा, स्वच्छ रवा चांगल्या दुकानातून घ्यायचा, म्हणजे आपण लाडू करणार आहे तर अगदी व्यवस्थित आपले हे लाडू तयार व्हायला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने बघून घ्यायचं. जाडा रवा एक असतो आणि बारीकवाला, तर तो बघून घ्यायचा, व्यवस्थित वाचून घ्यायचं. आता पुढची प्रोसेस बघूया. आणि आपण अजून काय काय साहित्य घेतले ते बघूया. 1 चमचा वेलची पावडर घेतली आणि डेकोरेशनसाठी थोडासा पिस्ता आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. मी फक्त लाडू वळताना थोडंसं लावणार आहे वरून, एवढाच वापर करणार आहे, जरी नाही लावलं तरी पण चालेल. आता पुढची प्रोसेस बघू. आणि आपल्याला ह्या लाडूसाठी पिठी साखर लागणार आहे, तर आपण अख्खी साखर घेतलेली होती तर ती मिक्सरला आपण वाटून घेणार आहे. डायरेक्ट तुम्हाला रेडीमेडसुद्धा पिठी साखर मिळते, पण कोणताही पदार्थ ताजा ताजा वापरला तर तो पदार्थसुद्धा एकदम रुचकर लागतो. आता पिठी साखरसुद्धा मिक्सरला मी छान वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही साखर चाळून घ्यायची आहे, हातामध्ये घेऊन बघा छान अशी बारीक वाटलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी जाड बुडाची घ्यायची आणि थोडीशी पसरट घ्यायची. आता जे आपण तूप घेतलेलं होतं आता थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं. आपण सगळं तूप वापरणार आहे, पण थोडं थोडं आपण वापरणार मध्ये मध्ये.
तूप चांगलं आता कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे वितळून घ्यायचं पूर्ण, आणि मग आपल्याला याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा रवा भाजताना गॅसची फ्लेम आहे ना आपण स्लोच ठेवायची. स्लो गॅसवरती हा रवा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे लाडू वळायला जास्त अवघड नाही आहेत, पण हा रवा व्यवस्थित भाजला पाहिजे. रवा जर आपण व्यवस्थित भाजला नाही ना तर लाडू मग जास्त दिवस टिकत नाहीत आणि मग कच्चं लागतं किंवा असे करकर लागते दाताखाली. म्हणून व्यवस्थित भाजायचा, म्हणजे लाडू आपला छान आणि रवाळा लागतो. आपल्या अनोखी चव चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला लाडू पाहायला मिळतील. अगदी बेसनचा दाणेदार लाडू कसा बनवायचा किंवा आपण कळीचा लाडू कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. बाकीचे वेगवेगळ्या पद्धतीचे लाडू तर आहेत, पण रव्याचा लाडू मात्र पहिल्यांदा आपल्या अनोखी चव चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. कारण मी कधीच बनवले नव्हते, पहिल्यांदा लाडू बनवले आणि तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर हे लाडू कसे झाले नक्की मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रव्याच्या लाडूचं एक वैशिष्ट्य आहे, कारण पाकाचं टेन्शन नाही आहे आणि मेन म्हणजे हे लाडू वळायला पण वेळ लागत नाही. फक्त हा जो रवा भाजायला जो वेळ लागतो ना तो वेळ मात्र तुम्हाला द्यायला लागणार आहे. आणि हळूहळू रवा भाजला की नाही ओळखायचा कसा, हळूहळू आपल्याला असं जड वाटतं हाताला रवा भाजताना. बघा हळूहळूपणे मगाशी कसा पटापट आपला हा पलटी करत होतो आपण, तसं आता होत नाही. तसं हळूहळू रवा भाजत चाललेला आहे. मध्ये मध्ये आपण तूप टाकायचं आहे. तुम्ही असं म्हणाल हे थोडं थोडं तूप का टाकते, एकदम तूप टाकून रवा का नाही भाजते? कारण थोडं थोडं तूप टाकल्यामुळे लाडू तर आपले रवाळ होतातच आणि चविष्टसुद्धा लागतात आणि हा रवा चांगला भाजला जातो. म्हणून थोडं थोडं टाकायचं. एकदम तुपात टाकला ना की एकदम पूर्ण तेलकट होतं आणि रवा व्यवस्थित भाजला जात नाही. म्हणून थोडं थोडं तूप टाकून अशा पद्धतीने रवा भाजून घ्या, ज्या मेथडनी मी तुम्हाला दाखवलेला आहे. रव्याचा कलर तर थोडासा लाईट झालेला आहे, अशा पद्धतीने याचा कलर आलेला आहे. पहिला आपण कसा एकदम व्हाईट होता रवा, आता थोडासा पिवळसर असा वाटतोय, पण कुठेही काळपट झालं नाही आहे किंवा एकदम लाल वगैरे असा अजिबात आपण केलेलं नाही. रव्याच्या लाडूसाठी अशाच पद्धतीचा रवा आपल्याला भाजलेला असायला पाहिजे. आता हाताला हा जड जाते परतताना. आता आपण उरलेले जे तूप आहे ना ते सुद्धा टाकू आणि एकदा 4 ते 5 मिनिटं मस्त असं परतून घेऊया. दिवाळीचा कोणताही पदार्थ करायचं म्हटलं की किचन कट्टा खूप घाण होतो. त्यासाठी काय करायचं, आता आपण हे रवा परतण्यासाठी मी आता हा झारा घेतलेला आहे. तर काय करायचं, हा झारा परतून झालं की बाजूला एक प्लेट ठेवायची आणि प्लेटमध्ये आपल्याला हा झारा ठेवून द्यायचा, म्हणजे किचन कट्टा पण घाण होत नाही आणि व्यवस्थित होतं. आणि स्वच्छता असली की आपल्याला कोणताही पदार्थ करायलाही किचनमध्ये छान वाटतं. आपण सगळं तूप याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता परतून घेऊया 4 ते 5 मिनटं. आता 4 ते 5 मिनटं आपण हा रवा चांगला भाजून घेतलेला आहे, पण स्लो गॅसवरती ही सगळी प्रोसेस केली. आता भाजलेला रवा बघा कसा पिवळसर क्रीमी कलर दिसतो की नाही, अशा पद्धतीने हा रवा एकदम परफेक्ट भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे, पण गॅस बंद केला तरीही कढई गरम असते, त्यामुळे आपला रवा हा जळू शकतो. म्हणून 1 ते 2 मिनटं कंटिन्यू आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे रवा आपला अजिबात जळणार नाही आहे. कारण एवढी मेहनत आपण भाजण्यासाठी घेतलेली आहे तर आपला वेस्टेज जाऊ नये. आता याच्यामध्ये गरम गरम रव्यामध्ये साखर टाकून घ्यायची, म्हणजे पिठी साखर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं, कंटिन्यू मिक्स करून घ्यायचं, म्हणजे साखर आणि आपला रवा एकजीव होणार आहे.
आता मिक्स करून घेऊया. आणि ही गरम गरम रव्यामध्ये ही पिठी साखर टाकल्यामुळे काय होतं, थोडंसं त्या साखरेला पाणी सुटतं आणि ओलसर होतं आणि मग आपल्याला लाडू वळता येतो. म्हणून गरम गरम याच्यामध्ये आपल्याला ही पिठी साखर टाकून घ्यायची, कारण आपण बिना पाकाचे लाडू तयार करतोय. तर अशा पद्धतीने लाडू करून बघा. आता हे लक्षात ठेवायचं की गॅस आपण बंद केलेला आहे. गरम गरम रव्यामध्ये आपण ही पिठी साखर मिक्स केलेली आहे. आता आपण वेलची पावडर याच्यामध्ये टाकलेली नव्हती, तर आपण शेवटी आता वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडर टाकली की मग सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य एकजीव करून झाले की मग काय करायचं, हे एकसारखं ह्या कढईमध्येच करून घ्यायचं, कारण ही कढई गरम गरम असते ना, तर ह्या कढईमध्येच आपल्याला एकसारखं करून घ्यायचं किंवा हाताने प्रेस केलं तरी चालेल. याच्यावरती ताट झाकायचं आणि आपण पाऊण तास तरी आपण असंच ठेवणार आहे. अगदी तासभर ठेवलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नसतो. रवा आपण झाकून ठेवला होता, त्याला पाऊण तास झालेला आहे. आता आपण झाकण काढूया. थोडा प्रकाश जास्त पडला त्यामुळे थोडं सॉरी, कारण थोडासा मोबाईलचा काय प्रॉब्लेम झाला मला नाही माहीत. आता हे सगळा रवा एकदा हाताने मिक्स करून घ्यायचा. अगदी थंड झाला तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही, लाडू वळू शकतो, कारण आपण हा लाडू आताही वळू शकतो. पण आता एक प्रोसेस आपण अजून एक्स्ट्राची करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि मिक्सरला काय करायचं आहे, पल्स मोडवरती एकदा फक्त फिरवून घ्यायचं आहे, वाटायचा नाही. म्हणजे असं केल्यामुळे आपला रवा अजून बारीक होणार नाही किंवा मिश्रण बारीक होणार नाही, आहे तसा आपला रवासुद्धा राहणार आहे. आणि सगळं मिश्रण बघा जसंच्या तसं दिसतंय, तुम्हाला वाटलेलं लक्षात आलं असेल. तर असं आपण सगळा जो रवा आहे तो सगळा अशा पद्धतीने मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घेऊया. आता सगळा रवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पल्स मोडवरती फिरवून घेतलेला आहे. आता हे लाडू आपण वळू शकतो. आता आपण ताटामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे, कुठेसुद्धा आपला अजिबात वेस्टेज गेला नाही. आता ताटामध्येच काय करायचं, एका साईडला असं व्यवस्थित प्रेस करून ठेवायचं, म्हणजे थोडंसं दाबून ठेवायचं. आता लाडू बघा छान वळला जातो, दिसायलाही सुंदर वाटतो. आता थोडंसं आपण ड्रायफ्रूट याला लावणार आहेत, म्हणजे आपण दोन प्रकारचे घेतलेले होते, आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट घेऊ शकता, नाही लावले तरीसुद्धा काही हरकत नाही. आता मी छोटे छोटे लाडू वळणार आहे. जसे तुम्ही पाकातले लाडू वळताना जोर लावावा लागतो ना, तसे ह्या लाडूसाठी अजिबात जोर लावावा लागत नाही. अगदी प्रेमाने अलगदपणे हे लाडू वळायचे आहेत, म्हणजे हा व्यवस्थित लाडू वळला जातो. ज्या पद्धतीने मी लाडू हा वळलेला आहे तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लाडू वळा, म्हणजे तुमचे सुद्धा लाडू अजिबात बिघडणार नाहीत. आणि थोडे थोडे बांधून झाले की थोडं थोडं ड्रायफ्रूट लावायचं, म्हणजे दिसायला छान वाटतं म्हणून, बाकी काही नाही, किंवा घातलंच पाहिजे असंही काही नाही. आता मी छोटा लाडू छान असा मस्त वळून घेतलेला आहे. या आकाराचे लाडू दिसायलाही सुंदर वाटतात. जरी तुम्हाला रव्याचे लाडू आवडत नसतील ना, तर अशा पद्धतीचे लाडू बनवून बघा, तुम्हाला सुद्धा आवडायला लागेल. आपला लाडू छान मस्त वळून झालेला आहे बघा, कुठेही फुटत नाही. मी हातावर घेऊन सुद्धा तुम्हाला दाखवते. आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अजून एक लाडू मी अशाच पद्धतीने तुम्हाला वळून दाखवते. जरी तुम्हाला असं वाटलं की हे सगळं मिश्रण करून सुद्धा माझा लाडू वळत नाही आहे, तर काही होत नाही, हा लाडू वळायला काही प्रॉब्लेम नाही. मिक्सरला तर आपण पल्समोडवरती फिरवून घ्यायचं, ती प्रोसेस करायचीच आहे. दुसरी गोष्ट, ह्या लाडूमध्ये तुम्हाला वाटलं वळलं नाही, तूप कमी पडलं, थोडंफार 1-2 चमचे तूप टाका, लाडू वळला जातो. आता अशाच पद्धतीने आपण दुसरासुद्धा लाडू वळून घेणार आहे. आपला दुसरा लाडू आता वळून झालेला आहे, बघा कसा छान मस्त वाटतो. आता हा ताटामध्ये ठेवू आणि उरलेले लाडूसुद्धा आपण अशाच पद्धतीने करून घेऊया.
सगळ्यात अवघड वाटणारा रव्याचा लाडू आपण एकदम सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. भरपूर साऱ्या टिप्स आहेत, मी हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर नक्की अशा पद्धतीचे हे रव्याचे लाडू सहजपणे तुम्ही बनवू शकाल याची मात्र गॅरंटी मी देते. आणि थंडी स्पेशल पण आपण वेगवेगळ्या पद्धतीचे लाडू केलेले आहेत, तर त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती देणार आहे. तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि तशा पद्धतीचे लाडू तुम्हीही बनवून बघा. आपले असं करता करता एक एक लाडू तुमच्याशी बोलता बोलता माझे हे लाडू कधी झाले मलाही कळले नाही. आता एक एक लाडू आपण ताटामध्ये ठेवून घेऊया. आणि हे लाडू बघून कोण म्हणेल का की हा पाकाचा लाडू नाही आहे, हा बिनपाकाचा लाडू आहे. तर मस्त असे बिनपाकाचे लाडू तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.
मग कसा वाटला तुम्हाला हा आजचा बिनपाकाचा रव्याचा लाडू? जर आवडला असेल तर तुम्ही सुद्धा ह्या दिवाळीमध्ये नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा दिवाळीच्या पदार्थासोबत. तोपर्यंत गुड बाय.